पुस्तक आदानप्रदान सोहळ्याचे उद्घाटन संपन्न. पासष्ट हजार पुस्तकांनी बनवलेले राम मंदिर प्रेक्षकांसाठी खुले. सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते पार पडले उद्घाटन. पुस्तक आदानप्रदान सोहळ्यात शिक्षकांनी, विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणात सहभागी व्हा, असे आवाहन सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी केले. पुस्तक आदानप्रदान सोहळ्याचे उद्घाटन आज दिनांक एकोणावीस जानेवारी रोजी पाच वाजेच्या सुमारास त्यांच्या हस्ते पार पडले. यावेळी ते बोलत होते. याच सोहळ्यात राम मंदिर प्राणप्रतिष्ठेच्या पार्श्वभूमीवर पासष्ट हजार पुस्तकांनी राम मंदिर बनवले असून हे मंदिर डोंबिवलीकरांना बघण्यासाठी खुले करण्यात आले आहे.
आपणा सर्वांना माहीत आहे, पै फ्रेंड्स लायब्ररी ही गेली अनेक वर्ष पुस्तकांचा आदानप्रदानाचा हा एक आगळा वेगळा उपक्रम हा करत असते. आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये बावीस तारखेला अयोध्यामध्ये श्रीरामाचं भव्य असं राम मंदिराचं पुनरागमन होणं हे अत्यंत महत्त्वाचा असणारा आपल्या सर्वांसाठी क्षण असल्यामुळे याही पुस्तकांच्या आदानप्रदानाच्या कार्यक्रमामध्ये पासष्ट हजार पाचशेपेक्षा जास्त पुस्तकं एकत्र करून एक श्रीरामाच्या भव्य असा अयोध्यामध्ये जशी मंदिराची उभारणी करण्यात आली त्याच पद्धतीची एक प्रतिकृती बागवे म्हणून आणि त्यांच्याबरोबर असणारे सहकारी यांनी सर्वांनी एक प्रतिकृती इथे उभारलेली आहे. आणि या सर्व विषयामध्ये खऱ्या अर्थाने पुस्तकांचं आदानप्रदान हा कार्यक्रम म्हणजे काय, तर डोंबिवली शहरामध्ये आणि आजूबाजूच्या असणाऱ्या सर्व इथल्या असणाऱ्या वाचकांसाठी एक फार मोठा एक आनंदाचा क्षण असतो. आपल्याकडची असणारी पुस्तकं ही त्यांना आदानप्रदानाच्या माध्यमातून त्यांना ती देता येत असतात आणि जवळजवळ पन्नास एक हजारापेक्षा जास्त वाचक ह्या पूर्णच्या पूर्ण सोहळ्याला प्रतिवर्षी येत असतात. खऱ्या अर्थाने या शहरामधली वाचन संस्कृती जपली गेली पाहिजे या दृष्टिकोनातून पै फ्रेंड्स लायब्ररी आणि सर्व इथले डोंबिवलीतले असणारे वाचक हे सर्वच्या सर्वजण अतिशय मेहनत घेऊन हा कार्यक्रम करत असतात. आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने खऱ्या अर्थाने एक आगळा वेगळा असा उपक्रम हा केला गेलेला आहे.